ह्या एक्झरसाईज उभा टाकून आहेत. बेली फॅटला धक्का मारायचा आहे आणि क्रॉसमध्ये ज्या बाजूला तुम्ही धक्का मारताय, उजव्या पायाला जर धक्का मारत असेल डाव्या एल्बोनी तर उजव्या बाजूला टर्न करायचं आहे. काउंटिंग ट्वेंटी थर्टी तुम्हाला घ्यायचे ते एक्झरसाईज, तरच तुमचं बेली फॅट कमी होऊन जातं, अदरवाईज नाही तर होणार. आणि यामध्ये तुम्ही टू थ्री सिक्वेन्स घेतलं पाहिजे. यामध्ये सर्व एजच्या लेडीज आहेत, कोणी थर्टी प्लस आहे, कोणी फोर्टी प्लस आहे, कोणी सिक्स्टी प्लस पण आहेत. यामध्ये प्रत्येकाने ह्या एक्झरसाईज केल्या पाहिजे तरच आपलं पोट कमी होऊन जातं. बट प्रॉपर करायचं आहे तुम्हाला एक्झरसाईज. यस, आणि काउंटिंग तुमचं तुम्ही स्वतः घ्या. तुम्ही ह्या एक्झरसाईज म्युझिकवरती पण करू शकता, तुम्ही स्वतः म्युझिक लावा आणि करू शकता. आता सेम अपोजिट ब्रिदिंग घ्यायचा, ten second break, breathing, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. यामध्ये आप टर्निंग जर चुकत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त कमरेला ट्विस्टिंग करून कमरेचे पण फॅट कमी झाले पाहिजे, यामागचा उद्देश आहे, तर तुम्ही करू शकता. येस, काउंटिंग ट्वेंटी थर्टी तुम्हाला करायचं आहे. म्युझिक जर लावलात तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा फास्ट एक्झरसाईज करता येतील आणखीन. येस, ट्वेंटी थर्टीचे काउंटिंग झाले पाहिजे. प्रत्येक एक्झरसाईजमध्ये टेन सेकंडचा ब्रेक. आता लगेच आम्ही अल्टरनेट चेंज घेतलेला आहे. फास्टमध्ये घेऊ शकता तुम्ही, जम्पिंगमध्ये पण करू शकता किंवा स्लोमध्ये पण करू शकता. यामध्ये तुमचे फॅट पण बर्न होतात आणि पोटाचे इंचेस पण कमी होतात. Very good, fast, very nice. कमीत कमी यांचे थर्टी फोर्टी काउंटिंग झाले असणार आहेत, तरी तुम्हीही करा, तुमच्या स्टॅमिनानुसार तुम्ही करू शकता. ट्वेंटीपासून सुरुवात करू शकता. Yes, repeat, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. यामध्ये आमच्या ऑनलाईन पण क्लासेस आहेत, ऑफलाईन पण क्लासेस आहेत. तुम्ही तुम्हाला पूर्ण एक तासाचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी जॉईन होऊ शकता. याच्या समोरच्या ज्या लेडीज आहेत त्यांनी प्रत्येकाने वन मंथमध्ये three K G, four K G, five K G weight loss केलेले आहेत. आता आपण सिटअप्स दिलेले आहेत थाईज कमी करण्यासाठी. टेन ते फिफ्टीन काउंटिंग आम्ही सिटअप्स दिलेले आहेत. त्यानंतर होल्डिंग घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. Mridungasana, टाचावरती उचला, हाताची पोझिशन घ्या, जेणेकरून मसल स्ट्रॉंग होतात. कॅलरीज बर्नसोबत मसल देखील स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. येस, स्लोली, सावकाश.